नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Good evening. आज आम्ही संध्याकाळी झालेली आहे. आम्ही एशाच्या बड्डेची शॉपिंग करायला चाललो आहे. तुम्हाला आम्ही एशासाठी काय काय घेणार हे आजच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तसेच एशाचं बड्डे सेलिब्रेशन दिसणार आहे. एशाच्या बड्डेची शॉपिंग करायसाठी आम्ही सदर मार्केटला जात आहोत. आता आम्ही सदर मार्केटला पोहोचतच आहोत. रात्रीची वेळ असल्यामुळे तुम्हाला सर्वत्र अंधार दिसत आहे.
मिळेल का चांगले?
हो, मिळालं. खूप फ्रॉक बघितल्यानंतर एक फ्रॉक आम्हाला आवडला. बर्डी आणि मालवर गर्दी असल्यामुळे आम्हाला सदरवरून या शॉपमध्ये एशासाठी कपडे घ्यावे लागले. फ्रॉक घेतल्यानंतर आम्ही त्यावर मॅचिंग असे सँडल घ्यायसाठी या शूजच्या दुकानात आलो आणि इथनं एशासाठी एक छान मॅचिंग असे सँडल घेतले.
आम्ही सँडल घ्यायला आलोय, शूज घ्यायला आलोय.
गुड मॉर्निंग सर्वांना.
गुड मॉर्निंग सर्वांना.
नेहमीप्रमाणे माझी सडा रांगोळी झालेली आहे.
आमची सडा रांगोळी झालेली आहे आणि एशाच्या आजीसोबतच्या गप्पा सुरू आहेत.
आज 30 जुलै, माझ्या एशाचा पहिला वाढदिवस. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एशासाठी आम्ही काय काय खरेदी केलं, त्याचप्रमाणे घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने एशाचा पहिला वाढदिवस कसा साजरा केला हे पाहायला मिळणार आहे.
तुम्हाला आवाज येतच असेल. आज एशाचा वाढदिवस आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही एशाचा वाढदिवस कसा साजरा केला हे दिसणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
सकाळी तिला आंघोळ करून अक्षवान करून दिले.
आज घरी सगळी गडबड सुरू आहे एशाच्या बड्डेची.
त्यानंतर
एशाच्या बड्डेसाठी पालक पनीर बनणार आहे, त्याची तयारी सुरू.
बघा कसे तिची बहीण भाऊ, तिचे बाबा, आजी मिळून सगळे डेकोरेशन करतात आहे बड्डेचं. पालक पनीरसाठी पालक गरम पाण्यातून काढून बारीक करून घेतली. आल्या लसूण कोथिंबीरची पेस्ट, कांदा लसूणची पेस्ट, त्याचप्रमाणे हा जो मसाला आहे हा सुहाना पालक पनीर मसाला आहे जो मी दुधामध्ये भिजवून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे टोमॅटो प्युरी आणि बाकी कोरडे मसाले, चवीनुसार मीठ आणि तळलेले पनीर. त्याचप्रमाणे गाजर मटरचा पुलाव करून घेतला. त्यासाठी मी काही खडे मसाले घेतले, जिरं टाकलं आणि 4 मिरच्या कापून गाजर टाकून वाटाणे टाकून त्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ घालून चवीप्रमाणे मीठ घालून छान प्रकारे गाजर मटरचा पुलाव.
थ्रोट इन्फेक्शनमुळे थोडा आवाजाचा तुम्हाला या ब्लॉगमध्ये प्रॉब्लेम वाटेल माझ्यामुळे. हे बड्डे गर्लचे दागिने, तिची सँडल, तिचा फ्रॉक, तिचा बेल्ट. कसा वाटला ईशाचा फ्रॉक नक्की कळवा. फायनली तिच्या बाबांनी, तिच्या भावांनी, तिच्या बहिणीने आणि आजीने मिळून अशा प्रकारे ईशाच्या बड्डेचं डेकोरेशन केलं. कसं वाटलं डेकोरेशन कमेंट करून नक्की कळवा. आणि हा माझ्या ईशाच्या पहिल्या वाढदिवसाचा बड्डे केक. मिक्स फ्रूट फ्लेवरचा हा केक होता, पण टेस्टला एकदम भन्नाट होता. त्यानंतर मी आणि अमितने मिळून ईशाची तयारी करून दिली.
मागून चेन लावा ना. किती सुंदर दिसतंय दादा.
ब्राईटनेस.
अरे वा.
ईशाचे दोन्ही दादा तिच्यासाठी गिफ्ट घ्यायसाठी मार्केटला गेले होते थोड्या वेळासाठी आणि तिथून त्यांनी तिच्यासाठी एक डान्सिंग रोबोट आणला आणि म्युझिकल चेअर आणले. त्या डान्सिंग रोबोटचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करणार, कारण तो इतका छान आहे की मला पण खेळावासा वाटतो. मलाच काय, कुणालाही खेळावासा वाटेल एवढा मस्त रोबोट आहे तो. आमच्या गोधनीमध्येच आहे एक टॉय शॉप. खूप मस्त टॉय शॉप आहे. तिथे खूप छान छान व्हेरायटी असतात. मला त्या दुकानाचं नाव असं आठवत नाही, पण खूप छान शॉप आहे. बघू शकता किती छान व्हेरायटी आहे त्या शॉपमध्ये.
हे घे.
आळीपाळीने आम्ही सर्वांनी यशाचं औक्षण करून घेतलं. सर्वप्रथम मी केलं, मग नंतर श्वेताताईने, आईने, मनूने आणि मनू म्हणजेच माझी इच्छा, आणि त्यानंतर आमच्या नकुलदादाने. आमचा नकुलदादा पण औक्षण करतो प्रत्येकाच्या बड्डेला, प्रत्येकाचं.
तुम्ही म्हणाल की पहिला बड्डे असून एवढा साध्या पद्धतीने एशाचा बड्डे साजरा केला. खरं सांगता एशाची महिनाभरापासून तब्येतच बरी नाही आहे. गेल्या 15 दिवसाआधी तर तिला ॲडमिट करायची वेळ आली होती. तिला व्हायरल इन्फेक्शन एवढं जास्त झालेलं होतं की नेमकं काय झालं हेच कळत नव्हतं. प्रत्येक याचं औषध तिला सुरू होतं, त्यामुळे तिची तब्येत खूप नाजूक झाली होती. मग परत इन्फेक्शन नको म्हणून कुणालाच बोलवलं नाही आणि घरच्या घरी आम्ही हा वाढदिवस अगदी साध्या पद्धतीने साजरा केला. इवन बाहेरचं काहीही न मागवता फक्त एक केक आणि स्वीट एवढंच आम्ही बाहेरून मागवलं. बाकी अगदी स्वयंपाकसुद्धा साध्या पद्धतीचा केला, <clears throat> कारण सर्दी, खोकला, थ्रोट इन्फेक्शन असे सर्वांनाच आमच्या घरी जवळपास सर्वांनाच व्हायरल इन्फेक्शन झालेलं होतं. त्यामुळे एशाचा पहिला वाढदिवस आम्ही खूप साध्या पद्धतीने असा साजरा केला.
काय आहे ते? काय आहे? काय भेटलं तुला?
आई.
अरे बापा रे, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे बाबू.
ये लो 1 रुपये की धनराशि, 1 लाख रुपये की धनराशि.
अरे.
देख, तीन लेयर
नहीं नहीं, बाहर
और है वो छह ब्रेड.
नहीं, तीन ही है, उसको आइसिंग वैसी की है.
टीव्ही खाली कोण आहे?
मला किती लाड येते, लाड येते. रसगुल्ले को लाइक पर चॉकलेट.
आता आता नका देऊ. हे घे बिर्याणी. नाही.
ते फुलपाखरं याचे आहे का खायचं आहे ते?
कागदाचे.
शोचे आहे.
कागदाचे.
हा.
ये लो खुर्ची, खुर्ची मिली उसको, खुर्ची.
इसमें रहेगा हमारे साथ.
अरे बापरे, पेरू दादाकडून पण घ्या.
अरे बापरे.
उसको खोल, उसको खोल, मजा आएगी, खोल उसको, खोल, बहुत मजेदार है.
आप एक थांब.
इकडे ठेव ना, असं सरळ ठेव.
अबे, दिसला तर पाहिजे तिला. ये देख, ये देख.
अरे वा, मस्त.
तिचा बेल्ट बरोबर.
डुंगू नहीं आ रहा, डुंगू, डुंगू, डुंगू.
तिला तर दिसू दे.
अगं, बरोबर कर ना तिचा बेल्ट छाटीचा. पहिलेच टकल्याला केस नाही तिच्या.
तो केक के में घुसेगा नहीं तो.
<laughs> हा, वा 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 वा, मस्त नाचत रे हा.
इधर देखो,
आणि हा बघा तिच्या दादांनी दिलेला डान्सिंग रोबोट. एकदम मस्त क्यूट असा रोबोट आहे आणि खूप मस्त डान्स करतो.
आता इकडे जाईल.
किती सुंदर आहे हा. नाही पडत.
मध्ये ठेव म्हणे त्याला.
नहीं, अभी वहां से पलटी लेंगे वो.
मध्ये ठेव.
नहीं, अभी मेरे तरफ आएगा.
आता इकडे जाईल.
किती सुंदर आहे हा.
आता बड्डेच्या मेनूकडे वळूया. पालक पनीर, गाजर मटरचा पुलाव, चपाती, भजी आणि रसगुल्ला. कसा वाटला तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन ब्लॉग नक्की कळवा. लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका.